बघू शकता अगदी छान आणि सुंदर इथे कलेक्शन सेटअप केलेलं आहे. या ठिकाणी बघू शकता बाटिक प्रिंट मध्ये पण आहे, अगदी छान छान म्हणजे सिल्क मध्ये पण हवं किंवा वेगवेगळ्या कॉम्बिनेशन मध्ये साड्या हवं असेल तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये हेच कलेक्शन बघणार आहोत. त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचंय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. पहिलं कलेक्शन तुम्ही बघत आहात अगदी सुंदर, याच्यावर तुम्हाला जरीची लेस मिळणार आहे. अतिशय अप्रतिम डिझाईन पॅटर्न तुम्हाला इथे मिळणार आहे. मटेरियल खूप सॉफ्ट असणार आहे. या पद्धतीने तुम्ही बघू शकता सेट वाईज कलेक्शन मिळतं म्हणजे इथं सिंगल पीस कुठलाच नाही मिळत. नेक्स्ट तुम्ही बघू शकता या पद्धतीने तुम्हाला चेक्स पॅटर्न मध्ये खूप सुंदरसं जे कलमकारी प्रिंट आपण म्हणतो ना याच्यावर केलेली आहे. म्हणजे तुम्ही जर नवीन बिझनेस करत असाल तर नवीन बिझनेस साठी हे सगळे कलेक्शन तुम्हाला खूप बेस्ट असणार आहे. जर व्यवसाय वाढण्यावर तुम्हाला मदत करायची असेल तर हे कलेक्शन तुम्ही ठेवा. इथे बघू शकता अगदी सुंदर हेवी लटकन सोबत सुद्धा तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. हे सगळे कलेक्शन कुठे मिळता हो? फक्त आणि फक्त अजमेरा फॅशन मध्येच मिळणार आहे. अगदी सुंदर तुम्ही बघू शकता. आता लग्नाचा सीझन स्टार्ट झालेला आहे तर असे कलेक्शन आपल्याला हवे असते. बस्ता जर करायचा असेल तर नक्कीच तुम्ही इथे या. बस्त्यासाठी सुद्धा तुम्हाला हे सगळे कलेक्शन मिळणार आहे. अट एवढीच असते की तुम्हाला बल्क वाईज घ्यावं लागतं, सिंगल पीस इथे कुठलाच नाही मिळत. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात ना, सगळेच कलेक्शन खूप सुंदर आहे. हे सेक्शनच म्हणजे की बऱ्याच लोकांना आवडतं आणि मला सुद्धा आवडतं, कारण इथे कलेक्शन जे आहेत ना, जे डिझाईन्स आहे, जे पॅटर्न्स आहे, जे म्हणजे अजून बाहेर सुद्धा निघाले नाही, म्हणजे की कस्टमरापर्यंत पण पोहोचले नाहीयेत, तसेच कलेक्शन तुम्हाला या सेक्शन मध्ये मिळणार आहे. बघा अगदी सुंदर, याच्यावर सिंपल आणि सोपर म्हणजे जे धाग्याचं वर्क केलेलं आहे ना प्रॉपर. अजमेरा फॅशन स्टार्टिंगला हेच लक्ष देतं की तुम्हाला वर्क आहे, पॅटर्न्स आहे, हे एकदम तुम्हाला प्रॉपर मिळालं पाहिजे. बघा याच्यावर डिझाईन किती छान बनवली आहे ना, एकदम छान लाईट आणि डार्क कलर कॉम्बिनेशन मध्ये खूप सुंदरसं. जर एखाद्या महिलेला सिंपल आणि सोबर म्हणजे की एकदम रिच लुक वाला कलेक्शन हवं असेल तर हे कलेक्शन त्यांच्यासाठी बेस्ट आहे. बघा किती छान आहे. व्हाईट ऑफ व्हाईट कलर मध्ये तुम्हाला मल्टी कलर धाग्याचं कलर कॉम्बिनेशन याच्यामध्ये मिळणार आहे आणि याच्यावर बघा धाग्यांचा कलर किती छान बनवलेला आहे. असेच कलेक्शन ठेवत असतं स्वस्तात. स्वस्त म्हटलं की सगळ्यांना आपण म्हणतो ना की गुलाबजाम बघितल्यावर सगळ्यांना असं एक तोंडाला पाणी येतं, त्याच पद्धतीने जर स्वस्तात आपण कलेक्शन बघितलं तर सगळ्यांना तोंडाला पाणी येत असतं. एवढे सुंदर कलेक्शन या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. हे पण बघू शकता अगदी छान आहे, सिंपल आणि सोबर. बरेच लोकांना कसं असतं ना की जास्त डिझाईन नको, जास्त भरलेली साडी नको, तर हे कलेक्शन त्यांच्यासाठी बेस्ट आहे. पुढचं सुद्धा तुम्ही हे कलेक्शन बघू शकता. म्हणजे इथं सगळे कलेक्शन दाखवते, तुम्ही व्हिडिओ अर्धा झाला पण तुम्ही म्हणाल मॅडम प्राइस नाही सांगत. अहो प्राइस माहिती करायची ना तो स्क्रीनवर नंबर चालतोय, त्याच्यात तुम्हाला कॉल करायचा आहे, पूर्ण डिटेल्स तुम्हाला मिळणार आहे. या साईडला बघा किती सुंदर आणि छान छान इथे डिस्प्ले केलेला आहे. म्हणजे डिस्प्लेच नाही तर त्याच्यात तुम्हाला अगदी छान छान आणि सुंदर कलेक्शन इथे मिळणार आहे. बघा मी एक काठापदराचं कलेक्शन काढते, वाव, खूप सुंदर आहे म्हणजे बघा जे कॉम्बिनेशन, अरे काय डिझाईन बनवली यार, खूप सुंदर डिझाईन याच्यामध्ये बनवली गेली आहे. म्हणजे तुम्हाला स्वस्तात सगळे कलेक्शन मिळणार आहे. अट एवढीच आहे की बल्क वाईज घ्यायचे. पुढचं आपण बघूया. हे बघा किती सॉफ्ट आणि सुंदर मटेरियल आहे. व्यवसाय तुम्हाला करायचा असेल, व्यवसाय तर तुम्हाला बेनिफिट कमवायचं असेल तर हे कलेक्शन तुमच्यासाठी बेस्ट आहे. नक्की विजिट करा अजमेरा फॅशन मध्ये. म्हणजे की तुम्हाला अजून मी कलेक्शन दाखवण्याचा प्रयत्न करते. या साईडला बघू शकता कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहेत. बघा किती मस्त कलेक्शन आहे इथे. लिटरली तुम्हाला सांगू, जे पण तुम्हाला कलेक्शन आवडत असेल ना त्याचे तुम्ही स्क्रीनशॉट घ्या. हे सगळे कलर कॉम्बिनेशन असणार आहे, सेट वाईज दाखवत आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला सगळे कलेक्शन सेट वाईज घ्यायचे, सिंगल पीस इथे कुठलाच नाही मिळत. आणि मेन म्हणजे माहिती का, जर तुम्हाला येणं नसेल शक्य तर तुम्ही व्हिडिओ कॉलने सुद्धा हे सगळे कलेक्शन मागू शकता. व्हिडिओ कॉलने सगळे कलेक्शन प्रॉपर दाखवले जातात. असं नाही इथे दाखवलं मग मगाशी तिकडे दाखवलं असं नाही. प्रॉपर तुम्हाला रेंज वाईज क्वालिटी वाईज इथे सगळे कलेक्शन दाखवले जातात, सांगितलं जातं. तुमचा व्यवसाय नवीन असेल, तुम्हाला स्टार्टअप करायचंय, तुम्ही किती गुंतवणूक करू शकता? फक्त पंचवीस ते तीस हजार, जास्त तुम्हाला गुंतवायचे नाहीयेत. स्टार्टिंगला एकदा गुंतवले म्हणजे की तुमचा व्यवसाय ग्रोथ करायला लागला, मग ऑटोमॅटिक तुम्ही जास्तही पैसे गुंतवले तरीही काही हरकत नाही. बघा वाव, मोराचा डिझाईन आहे खूप सुंदर. सिरोस्कीचे याच्यामध्ये तुम्हाला वर्क मिळणार आहे. अप्रतिम डिझाईन पॅटर्न आहे. म्हणजे खूप जास्त कलेक्शन, मला स्वतःला कन्फ्युज झालं की तुमच्यासाठी कुठलं कलेक्शन राहू देऊ आणि कुठलं दाखवू, तर कलेक्शन खूप जास्त आहेत. नक्कीच एकदा व्हिजिट करा. व्हिजिट केल्यानंतर किंवा तुम्ही इथं आल्यानंतर तुम्ही जास्त समाधानी असतात, म्हणून नक्की एकदा बघा आणि नंतर नेक्स्ट टाइम तुम्ही ऑनलाईन सुद्धा पर्चेसिंग करू शकता. स्क्रीनवर नंबर चालतोय, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा. नक्कीच आजचा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.